स्वप्न तुमचे, कष्ट आमचे, आम्ही बांधून देऊ तुमच्या स्वप्नातले घर. फक्त 1300 रुपये प्रति स्क्वेअर फूट. चव्हाण बंधू यांचे SS builders and developers. संपर्क 8459888481.
पूर्व भागातल्या खंदाळ, नांगनूर, आरळगुंडी, कडलगे या चार गावांचा प्यायचा पाण्याचा प्रश्न जो उन्हाळ्यात होतो, त्याच्या दृष्टिकोनातून नांगनूर बंधारा आणि खोत बंधाऱ्याला पाणी अडवण्यासाठी आम्ही ह्यावेळेला पाटबंधारे विभागाला विनंती केली होती. पण ह्या अडवलेल्या पाण्यामध्ये माझ्या पाठीमागच्या बाजूला जो काही हिरा शुगरचा कारखाना संकेश्वरमध्ये येतो, यांनी मळीचं सोडलेल्या पाण्यामुळं गेल्या 10 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्याकडून आणि गावकऱ्यांच्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये पाण्यातून वास येतो अशा पद्धतीची तक्रार आली. आम्ही पोल्युशन कंट्रोल बोर्ड MPCBच्या अधिकाऱ्यांना इथं बोलवून घेतले आणि दोन्ही आम्ही ज्या वेळेला हे नाले पाहिले त्यावेळेला अतिशय वाईट परिस्थिती आहे की फक्त मळीचं पाणीच नव्हे तर शेजारी जी संकेश्वर नगरपालिका आहे या नगरपालिकेच्यातली जी काही मेलेली जनावरं आहेत, पोल्ट्रीच्या ज्या काही कोंबड्या आहेत, कुत्री आहेत, ही सगळी वस्तुस्थिती इथं टाकलेली आहे आणि हेच पाणी त्या पुढं जाऊन नदीला मिळतं आणि त्यामुळं ह्या पद्धतीनं अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण होत आहे. शिवसेनेच्या वतीनं ही दोन्ही प्रशासन, खरं तर महाराष्ट्र कर्नाटक बाँड्रीवरती आम्ही आहोत. कर्नाटकची जी बाँड्री आहे, कर्नाटकमधले इथले जे काही कारखान्याचे किंवा नगरपालिकेचे जे जबाबदार घटक आहेत त्यांनी याची काळजी घेतली पाहिजे. महाराष्ट्रातले आमचे जरी 4 गावं असली तरी त्याच्यानंतर पुन्हा कर्नाटकात तुमची गावं येतात, पण माणूस हा कर्नाटकाचा की महाराष्ट्राचा महत्त्वाचा नाही, त्यांच्या दृष्टीने त्यांचं आरोग्य महत्त्वाचं आहे. आणि म्हणून हे जर काही थांबलं नाही तर येत्या काही दिवसामध्ये शिवसेनेकडून मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन छेडलं जाईल आणि याचा जाब विचारला जाईल, एवढं मी या निमित्तानं सांगू इच्छितो.
गावालाच लागून असलेल्या कर्नाटकमधल्या एका फॅक्टरीने अक्षरशः एकदम घाणेरडं पाणी, मळीयुक्त पाणी हे आमच्या नदीच्या पात्रात सोडलेलं आहे. त्याच्यामुळे आमच्या गावातल्या लहान मुलांचं आणि आमच्या म्हाताऱ्या माणसांचं सगळं आरोग्य हे फार अडचणीत आलेलं आहे आणि लहान पोरांना अक्षरशः एलर्जी होऊन लहान फोडी त्यांच्या अंगावर उठून राहिलेले आहेत. म्हणून प्रदूषण कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना इथे बोलवून त्यांच्याकडून शहानिशा करून आज त्यांनी पाहिलेलं आहे. सरांनी प्रत्यक्ष अक्षरशः जिथे जाता येईल त्या ठिकाणी जाऊन त्यांनी तिथे पाहिलेलं आहे की किती बिकट परिस्थिती आहे आणि किती घाणेरडापणा आहे की त्या या एवढ्या घाणीतनं पाणी येऊन त्या चांगल्या नदीला प्रदूषित करून लोकांच्या आरोग्याला कसं घातक आहे हे आज आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि हे कुठेतरी थांबावं ह्याच्यासाठी शिवसेनेने ह्याच्यापूर्वीही आंदोलनं केली आहेत आणि इथून पुढे जेवढं कठोर आंदोलन करता येईल तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न निश्चित करू.
सदर बंधाऱ्याच्या जवळ ज्यावेळेस आम्ही पाहणी केली त्यावेळेस पाण्याला थोडासा काळसर रंग दिसत होता. त्याचा नमुनासुद्धा आम्ही पृथक्करणासाठी घेतलेला आहे. त्यासोबत बंधाऱ्याच्या वरील तसेच बंधाऱ्याच्या खालील हे दोन्ही नमुने आम्ही घेतले आहेत. त्यासोबत या बंधाऱ्याच्या वरील बाजूस दोन जे नाले मिळतात, एक ॲग्रिकल्चर कॉलेज रिसर्च सेंटरच्या इथून जवळ जाणारा नाला, तो नाला जो खाली बंधारा जाऊन मिळतो त्याचा एक नमुना आम्ही पृथक केलेला आहे. त्याच्या वरच्या बाजूला हिरण्यकेशी कारखाना आहे. तसेच पुढचा एक नाला जो पाटील नाला म्हणून आहे, जे पाटील शेत की जो कारखान्याच्या थोडासा वरच्या बाजूला उत्तरेच्या बाजूला आहे, त्या पण पाण्याचा एक नमुना घेतला आहे. हे दोन्ही नाले कारखान्याच्या बाजून येत असतात. हिरण्यकेशी कारखाना हा कर्नाटक राज्यामध्ये येतो. सदर कारखान्याकडून दोन्ही नाले जे बंधाऱ्याकडे येतात त्या दोन्हीचे सॅम्पल्स तसेच बंधाऱ्यातील वरच्या बाजूचा आणि बंधाऱ्याच्या खालच्या बाजूचा हे चारही सॅम्पल आम्ही पृथक्करणासाठी घेतलेले आहेत. सदरचे सॅम्पल पृथक्करण केल्यानंतर सदरच्या अहवालामध्ये काही केमिकल कॉम्पोजिशन आढळून येतात का याची प्रत्यक्ष चाचणी केली जाईल आणि त्यानंतर आपल्याला त्याचा निष्कर्ष काढता येईल की याच्यामध्ये केमिकल कंटॅमिनेशन कारखान्याने काही केलेलं आहे का. यावेळी येथील आजूबाजूच्या गावातील प्रतिनिधींनी सांगितले की सदरचा कारखाना हा एक महिन्यापूर्वी सुरू झाला आहे आणि गोटरो बंधाऱ्याला जो kolhapur टाईप बंधारा आहे त्याला एक महिन्यापूर्वीच फळ्या घातलेल्या आहेत आणि 15 दिवसापासून बंधाऱ्यातील दूषित पाणीचा त्रास त्यांना जाणवत होता. तसेच बंधाऱ्याच्या वर खंदाळ आणि नांगनूर या दोन गावांना जे जॅकवेल आहे त्यामुळे त्यांना त्याचा त्रास, त्या जे पाणी आहे त्याचा त्रास जाणवत होता. तसेच बंधाऱ्याच्या खाली आरळगुंडी आणि कडलगी या दोन गावांना सुद्धा त्याचा त्रास जाणवत आहे. तर या दृष्टिकोनातून आम्ही आज पाणी करायला आलो होतो. त्याचे नमुने घेतलेले आहेत, त्याच्यावरून आपल्याला निष्कर्ष काढता येईल. याचा अहवाल आम्ही आमच्या वरिष्ठांना सादर करू आणि सदरचा अहवाल हा वरिष्ठांमार्फत त्यांच्यामार्फत कर्नाटक पोल्युशन कंट्रोल बोर्डाला पाठवण्यात येईल पुढील कारवाईसाठी.